आज एक ओपनचं मैदान पार प पार पडते, भव्य दिवस महाराष्ट्र केसरी दहिवडी या ठिकाणी. आणि या मैदान मित्रांनो गट क्रमांक तेहतीस सुटला. गट क्रमांक तेहतीसमध्ये पळत होती या बैलगाडी क्षेत्रातील गुरु शिष्याची जोड, म्हणजेच बैलगाडी क्षेत्रातील बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक आणि सुंदर कॉकटेल. मित्रांनो हा ग हा जोड आपल्याला गट क्रमांक तेहतीसमध्ये पाहताना पाहायला मिळाला. बरेच दिवस झाले जर आपण पाहिलं तर कॉकटेल कुठेतरी बॅकफुटला गेला, गुलालच नाही. मागायला मागीलच एका मैदानात गुलाला घेतला आहे आणि पुन्हा एकदा त्याला गुलालात आणण्यासाठी त्याचा गुरु धावून आला, तो म्हणजेच मथुर. आणि हा जोड आज गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. मित्रांनो पी थ्री लावला तुम्ही गट क्रमांक तेहतीस पाहू शकता. आज हा जोड गुलाला दिसेल का? मथुरमुळे कॉकटेल आज एक नंबर भेटेल का? कमेंट करून नक्कीच सांगा. या जोडीला गुरु आणि शिष्याला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा का नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.